नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही सर्वांसमोर नयनाला विचारते की नयनाताई, मला अजून एक प्रश्न आहे की तू नक्की प्रेग्नेंट आहे ना? ते ऐकून तर नयनाला धक्काच बसतो आणि नयना विचारते की हॉट. कला म्हणते की हे बघ ताई, कोणत्याही बाईला आपण प्रेग्नेंट आहोत याची सारखी आठवण नाही करून द्यावी लागत, पण तुझ्या बाबतीत मात्र तसे दिसत नाही मला, कारण इतरांना तू प्रेग्नेंट आहे याची तुला सारखी आठवण करून द्यावी लागते. काहीतरी गडबड वाटते. तर नैना खूपच घाबरते आणि मनात म्हणते की आता जर मी गप्प बसले ही कला खरं काय ते नक्की बाहेर काढेल. आणि लगेच ती कलाला म्हणते की कला, आपण दोघी एकाच आईच्या मुली आहोत ना, कारण तू डिरेक्टली माझ्या प्रेग्नेन्सीवरच डाऊट घेते म्हणून मला हा प्रश्न पडला. पण अगं माझा थोडासा तरी तू विचार करायला हवा होता. नशीब नाही करत तू विचार, पण मला मात्र तुझा विचार केल्याशिवाय राहवतच नाही. अगं त्या पेन किलर्स मी तुझ्यासाठी मागवल्या होत्या. तर कला म्हणते की काय, माझ्यासाठी आणि कशाला त्या? तेव्हा नैना म्हणते की कशाला म्हणजे काय, अगं कालपासून तुझा चेहरा तू आरशात बघितलास का? अगं किती टेन्शनमध्ये आहे तू आणि मला माहिती नाही, किती लहानपणापासून मी तुला बघत आले, तुला खूप टेन्शन आले की तुझे डोके दुखते म्हणून मी स्वतः त्या पेन किलर्स तुझ्यासाठी मागवल्या होत्या आणि तू उलट मला जाब विचारते आणि तो पण सर्वांसमोर हा असा. तर रोहिणी हे सर्व ऐकून मनात म्हणते की माय गॉड, इतके प्रेम आणि खरंच मला अपचन होईल. आणि नैना मुद्दाम डोळ्यामध्ये पाणी आणून कलाला म्हणते की अगं मी प्रत्येक वेळेस चुकीचे असते असे नाही. आणि आबांना म्हणते की आबा, प्रत्येक वेळेस तुम्ही कलाचीच बाजू घेत असतात, तुम्हाला एकदासुद्धा असे वाटले नाही की माझी बाजू विचारून घ्यावा आणि तू असे का केलेस, का मागवल्यास तू ह्या पेन किलर्स? तुम्ही तर सरळ मला काही कळत नाही आणि मला कशाची पोजच नाही असे ठरून तर मोकळे झालात. तेव्हा नैना सर्वांसमोर नाटक करते आणि आतमध्ये निघून जाते. तर आबा काही उत्तर देत नसतात. तर रजनी म्हणते की अगं कला, नैनाला खरंच खूप वाईट वाटलेली दिसते, या अवस्थेत बाई खूप हळवी होते, तुलाच तिला आता समजायला हवे. अगं आता तुलाच तिची मोठी बहीण व्हावी लागेल. तर कला म्हणते की हो, माझेच चुकले, मी असे रागवायला नको होते, पण मला कधी कधी तिचे हे वागणेच कळत नाही, ती का असे वागते. तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका, मी नयनाताईशी बोलते. तर आबा, रजनी, रोहिणी आपल्या रूममध्ये निघून जातात. तेव्हा कला मनात विचार करते की इथे इतके टेन्शन आहे आणि ताईचे मात्र काहीतरी वेगळे सुरू असते. आणि तेवढ्यात तिच्या लक्षात येते की आईबाबांना फोन करायचा होता आणि राहूनच गेला, म्हणून ती किचनमध्ये येते आणि आईला फोन करते. तेव्हा मात्र रोहिणी तेथे समोर डायनिंग टेबलवर बसलेली असते आणि मुद्दाम ती मोबाईल पाहण्याचं नाटक करते, परंतु कला नेमकं काय कुणाशी बोलते हे ऐकण्याचा ती प्रयत्न करत असते. तेव्हा संगीता भाजी निवडत असते आणि कलाचा फोन बघून ती फोन घेते. कला बाळा बोल. तेव्हा कला विचारते की आई, मी तुम्हाला जे पैसे दिले होते त्यातून तुम्ही हप्ते भरले ना? तेव्हा संगीता म्हणते की हो बाळा भरला आणि नको काळजी करू तू इतकी. आणि कला एक गोष्ट लक्षात ठेव.
बाहेरच्या गोष्टींपासून लांब राहण्याचे शिक. तेव्हा कला म्हणते की आई, मला या कर्जाचे खूप टेन्शन आलेले आहे, एकदा ते कर्ज सुटले तर मी सुटेन. संगीता म्हणते की हो बाळा, ते पण खरं आहे, पण तरी सुद्धा तू इतकी काळजी करू नकोस. तर कला म्हणते की आई, पण ती आता माझी जबाबदारी आहे ना. संगीता म्हणते की हे बघ, तू जबाबदारीपेक्षा जास्त कर्तव्य पार पाडते, तू इकडचे अजिबात टेन्शन घेऊ नको, सर्व काही ठीक होईल. तेव्हा कला म्हणते की ऐकून घे की आई, पुढच्या महिन्यात मी थोडेसे जास्त पैसे देण्याची तरतूद करते. तेव्हा संगीता म्हणते की बघ, आत्ताच मी तुला सांगितले की तू इकडची काळजी करू नकोस, टेन्शन घेऊ नकोस, जसे आणि जितके जमेल तसेच तू कर, बाकी काही टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा कला म्हणते की हो आई ठीक आहे, मी ठेवते फोन. आणि कला फोन ठेवते. रोहिणी मात्र हे सर्व ऐकून मनात विचार करते की माझा अंदाज एकदम खरा निघाला, मग आता हे प्रकरण कसे वळवायचे आणि वनवा कसा पेटवायचा हे आता मला चांगलेच माहिती आहे, म्हणून ती खुश होते. त्यानंतर इकडे काजल ही आपल्या कामावर जायला निघालेली असते. तर संगीता धावत येते आणि काजलला म्हणते की तू कामावर निघालीस का? काजल म्हणते की हो, आत्ता जर निघले तर 10 मिनिट मी अगोदर जाऊन पोहोचेल, काही काम होते का? तेव्हा संगीता म्हणते की अगं त्या जाधवबाई आहे ना आणि त्यांच्या शेजारी त्या पाटलीनबाई, त्या सांगत होत्या. आणि संगीताही थोडीशी थांबते. तर काजल विचारते की काय हो खरी बाई, नेमकं काय? अहो मुद्द्याचे बोला. तर संगीता म्हणते जाधवबाईंच्या बहिणीच्या डोळ्याचे ऑपरेशन झाले आणि ते पण फुकटामध्ये झाले. तेव्हा काजल म्हणते की एक मिनिट, फुकट म्हणजे? तेव्हा संगीता म्हणते की अगं ते काहीतरी म्हणतात ना ऑनलाईन संस्था. काजल म्हणते की हो ऑनलाईन संस्था. तेव्हा संगीता म्हणते की हो, त्याच ऑनलाईन संस्थेने त्यांचे फुकटमध्ये ऑपरेशन करून दिले. म्हणजे त्यांच्या बहिणीने फोनवर ऑनलाईन अर्ज त्या संस्थेला केला आणि त्या संस्थेने मात्र त्यांचा फुकटमध्ये अर्ज तो मान्य केला आणि त्यांचे ऑपरेशन सुद्धा फुकटमध्ये करून दिले. त्यामुळे बाळा तू जरा त्या ऑनलाईन संस्थेची चौकशी करशील का? तेव्हा काजल म्हणते की अगं ते ऑनलाईन संस्था हे सर्व मोबाईलवर असतात, मग तू काळजी करू नको, मी सर्व काही चौकशी करून बघते. पण आई आता मला उशीर होतो, मी नक्की चौकशी करेन, आता जर निघाले नाही तर उशीर होईल. तेव्हा संगीता म्हणते की हो जा, पण ऑनलाईन संस्थे चौकशी करण्यासाठी मात्र विसरू नकोस. तेव्हा काजल हो बोलून निघून जाते. त्यानंतर इकडे कलाही विचार करत असते की डिझाईनमधून मला जे पैसे मिळतात त्यातून तर मी हा हप्ता फेडू शकते, परंतु आता त्यापेक्षा आणखीन काही जास्त पैसे मिळतील की नाही हे मात्र मला आता विचार करावा लागेल. आणि काही झाले तरी आईबाबांना घर विकणे हाच पर्याय आहे हे वाटायला नको, मग त्यासाठी मला नक्की काहीतरी अजून प्रयत्न करावे लागतील. आणि लगेच ती अद्वैतजवळ बेडवर येते आणि अद्वैतला म्हणते की चांदेकर, अरे मला तुझ्याकडून काहीतरी महत्त्वाचे हवे आहे. तर अद्वैत विचार करतो, अरे वा, संधी तर चालून आली. अगदी खुश होऊन तो कलाला विचारतो की अगं मग मला सांग की तुला नेमकं काय हवं आहे. तेव्हा कला म्हणते की हे बघ, तू उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. तर अद्वैत मनात म्हणतो की मला काही वेड लागले का, उलट मी वाटच बघतोय, तू बिनधास्त बोल. तेव्हा कला म्हणते की अरे मला माझे स्त्रीधन हवे आहे. तर अद्वैत म्हणतो की कसले धन? तर कला म्हणते की अरे माझ्या आपल्या म्हणजे लग्नामध्ये माझ्या आईबाबांनी जे काही दागिने मला दिले होते ते दागिने मला हवे आहेत. तेव्हा अद्वैत विचार करतो की ही मला अशा पद्धतीने विचारते की मी कुठले काही गुप्तधन हिच्यापासून राखून ठेवतो. कला विचारते की काय रे, काय झाले, कसला विचार करतोस? तर अद्वैत म्हणतो की पण तुला अचानक असे स्त्रीधन कशाला लागते? तेव्हा कला म्हणते की हे बघ, मी आत्तापर्यंत तुझ्यापासून काही लपवलेले नाही. माझ्या घरची परिस्थिती ही तर तुला चांगली माहिती आहे. मग मी ठरवले होते की ते दागिने विकून जे पैसे येतील ते सर्व पैसे मी आईबाबांच्या हातावर ठेवून म्हणजे कर्जाचा आणखीन एक हप्ता फेडला जाईल. मला ते स्त्रीधन घालून मिरवण्यात काही रस नाही. त्या आईबाबांनी माझ्या खूप कष्टाने ते दागिने बनवले होते. ते दागिने घालून मिरवण्यापेक्षा ते दागिने विकून त्यातून जे पैसे मिळतील तर माझ्या आईबाबांना ताटमानेने फिरताने मला बघायला मिळेल, ते मला जास्त आवडेल. त्यामुळे अद्वैत प्लीज तू नाही म्हणू नकोस. मला माहिती आहे की ते दागिने खूप काही नाही, ते थोडेसे आहे, परंतु ते दागिने विकून अरे पैसे मिळवेन आणि ते कर्जासाठी आईबाबांना देईन. तेव्हा अद्वैत काही न बोलता लगेच उठून जातो. तर कला म्हणते की अरे चांदेकर, आणि कसला आहे हा, इतके महत्त्वाचे मी त्याच्याशी बोलते आणि हा तर उठून गेला, आगाऊ कुठला. म्हणून कलाला खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे रोहिणी ही नयनाच्या रूममध्ये येते आणि नयनाला म्हणते की अगं, मी ते कलाला म्हटले होते की जा तू तुझ्या बहिणीच्या रूममध्ये आणि तिची माफी माग, परंतु तिने तर मला इग्नोर केले. नैना म्हणते की मदर इन लॉ ती तर तशीच आहे. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं ते तू तर तिच्यासाठी पेन किलर्स मागवल्या आणि तिने तर चक्क तुझ्या प्रेग्नेन्सीवर डाऊट घेतला. तिचे असे म्हणणे आहे की तू सर्व काही लपून करते. खरं तर लपून तीच डिझायनर बनली होती आणि आता तर डिझायनरचे पैसेही माहेरी पाठवते, पण पैशाचे तसे काही नाही ग, पाठवून दे माहेरी. माहेर काय सासर काय, सगळी ही आपलीच माणसं आहेत. नैना विचारते की तुम्हाला नेमकं म्हणायचे काय? तेव्हा रोहिणी म्हणते की अगं कलाही माहेरी पैसे पाठवते हे चांदेकरांना कुणालाच माहिती नाही. नैना म्हणते की हो करेक्टच आहे, तुम्ही अगदी बरोबर बोलतात. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं नैना, आत्ता जे काही झाले ते बघून मला खरंच राहवले नाही आणि यातून तिने काय दाखवले की कला कशी कायम नेहमी बरोबर असते आणि नैना कशी चुकीची असते ते. त्यामुळे मला असे वाटतं की तू तिच्याशी बोलायला हवे. तर नैना म्हणते की हो तुम्ही अगदी बरोबर बोलतात, तिच्याशी तर मी बोललंच पाहिजे. तर रोहिणी म्हणते की हो, आणि चांदेकरांना तिने अंधारात का ठेवले हा जाब सुद्धा तू तिला विचारायला हवा. तेव्हा नैना ही चिडते आणि तुम्ही बघतच राहा की आत्ताच्या आत्ता मी कसा तमाशा करते ते. आणि लगेच नैना ही बाहेर निघून जाते. तर रोहिणी म्हणते की अगं नैना, अगं नैना, आणि ही तर कापरापेक्षा जास्त लवकरच पेटते, हिला आता मला आवरायला हवे. म्हणून रोहिणी सुद्धा तिच्या मागे येते. त्यानंतर इकडे रूममध्ये अद्वैत काही कपाटातून पैसे काढतो आणि तो कलाला हातात द्यायला लागतो. तेव्हा कला म्हणते की चांदेकर तू मला पैसे का देतोस? अरे मला माझे स्त्रीधन हवे आहे. तर अद्वैत म्हणतो की अगं हे तुझेच पैसे आहे, स्त्रीधन वगैरे विकायची काही गरज नाही. तू एक काम कर, हे पैसे तुझ्या आईबाबांना दे आणि त्यांना या पैशातून हप्ते फेडण्यासाठी सांग. कला म्हणते की चांदेकर अरे असे काय करतोस तू, मी तुला अगोदर सांगितले होते की आम्हाला तुमच्या पैशाची काही गरज नाही. अरे तुमच्याकडून जर पैशाची मदत घेतली तर अरे पण तुमच्याकडे बोलणारी तोंड खूप आहेत, पण माझ्याकडे ऐकून घेण्याची क्षमता मात्र आता नाही, त्यामुळे मला हे पैसे नको. तर अद्वैत तिच्याकडे बघत मनात म्हणतो की टंग टंग झाले हिचे. खरे बाईचा वर्ग मात्र सुरू झाला आणि तो कलाला म्हणतो की खरे अगं माझे जरा ऐकून घे, पैसे तुझेच आहेत. या अगोदर तू स्वामीनाथांसाठी ज्या डिझाईन्स बनवल्या होत्या ते त्याचे पैसे होते आणि याशिवाय काल मध्ये जे चेंज करायचे होते ते सुद्धा तू व्यवस्थित करून दिले आणि त्यापेक्षा जे मार्केटिंग टीमसमोर 1 ग्रॅम सोन्याची जी काही तू आयडिया केली होती त्याचे सुद्धा पैसे राहिलेले आहेत आणि अजून तेच पैसे उरलेले आहे, हे त्यातील अर्धे पैसे आहे आणि राहिलेले पैसे मी तुला नंतर देतो, हे तुला चालणार आहे का? आणि ते पैसे कलाच्या हातात देतो. कला ते पैसे घेते आणि त्याच वेळेस नैना ही दरवाजात येणार हे सर्व त्या दोघी बघतात. तर रोहिणी लगेच तिला मागे ओढते आणि नैनाला म्हणते की अगोदर ऐकून घे की दोघे नक्की काय बोलतात ते. कला म्हणत असते की मला या पैशाची खरंच खूप गरज होती, उद्याच्या उद्या जाते मी आणि आईबाबांच्या हातात हे पैसे देते, म्हणजे या पैशांनी आईबाबा पुढच्या काही महिन्याचे हप्ते भरू शकतील. तेव्हा अद्वैत मात्र गालातल्या गालात हसतो आणि मनात म्हणतो की बहुतेक आता मी चांगला नवरा ठरवण्याची सुरुवात तर झाली. तेव्हा रोहिणी बाहेर नैनाला म्हणते की ऐकून घे आणि हुशारीने वाग, तू आतमध्ये जाऊन जर तिचे भांडे फोडण्याचा प्रयत्न केलास तर ती म्हणेल की मी अजूनपर्यंत पैसे नाही दिलेत. उद्या जेव्हा ती तुझ्या आईबाबांना हे पैसे देण्यासाठी निघेल तेव्हा तू सर्वांसमोर तमाशा कर आणि हे बघ राहुलच्या बाबतीत तू जो काही तमाशा केला त्यापेक्षा 10 पट जास्त हा तमाशा मोठा असेल, तेव्हा तिचे पितळ उघडे पडेल. तर नैना म्हणते की हो, तुम्ही जे म्हणता अगदी तसेच मी करेन, तुम्ही आता बघतच राहा. तर रोहिणी मात्र खुश होते. त्यानंतर इकडे कलाही अद्वैतकडे बघत मनात विचार करते की हा अद्वैत तो अद्वैत नाहीच, तो अद्वैत आगाऊ होता, पण आगाऊच्या मागे लपलेला हा अद्वैत खूप जास्त चांगला आहे. आपले दुःख कुणीतरी न सांगता समजून घेते आणि कोणीतरी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते. खरंच ही भावना किती छान आहे. म्हणून कला खूप खुश होऊन अद्वैतकडे बघून हसत असते. तर अद्वैतचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो विचार करतो की ही माझ्याकडे बघून असे का हसते, पण जाऊन दे, मला सुद्धा काय फरक पडतो, मी सुद्धा हसतो. म्हणून तो सुद्धा कलाकडे बघून स्माईल करतो. तेव्हा कला खाली झोपते आणि तिला जेव्हा अद्वैत स्वतः राखी पौर्णिमेच्या वेळीस संगीता आणि काजलला घेऊन घरी आला होता आणि तेव्हा अद्वैत म्हणलेला असतो की नवरा म्हणून माझी सुद्धा जबाबदारी आहे, म्हणून मी डिरेक्टली यांच्या घरी गेलो आणि यांना घेऊन इकडे घरी आलो. आणि जेव्हा कलाच्या हाताला भाजलेले असते तेव्हा अद्वैतने स्वतः तिचा हात पाण्याखाली धरून स्वतः फुंकर मारलेली असते. हे सर्व आठवून कला आपली सुखावून जाते. तेव्हा अद्वैत कलाकडे बघून विचार करतो की केवळ आबांसाठी मला हिच्याशी बरे वागावे लागते आणि आता तर नवीन एक टास्क ह्या बाईचे मला इम्पॉसिबल प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह करावे लागतात. डोक्याला मात्र अगदी ताप होऊन बसला म्हणून अद्वैतची चिडचिड होत असते. त्यानंतर अद्वैतसुद्धा झोपी जातो. तर सकाळ होते. तेव्हा कला सकाळी सकाळी सर्व नाश्ता तयार करून टेबलवर ठेवते तर रजनी उठून येते, तर कलाही तिला गुड मॉर्निंग बोलते. रजनी म्हणते की काय ग, इतक्या सकाळी सकाळी सर्व तू नाश्ता तर रेडी तयार करून ठेवला. आणि ती डबे उचकून बघते आणि आज काय केले, पिठाचे परोठे आणि मुगाच्या इडल्या सुद्धा कलाने बनवलेल्या असतात. आणि काय ग कला, आज तर सर्व हेल्दी ब्रेकफास्ट म्हणजे अद्वैतच्या आवडीचा, मग काय काय असे स्पेशल आहे? तर कलाला हसू येते आणि काही नाही रजनी मॅडम, तसे काही नाही, सगळ्यांसाठीच आहे. आपल्याकडे रोज पोहे, उपमा, खिचडी असते, म्हणून काहीतरी वेगळे करावेसे असे वाटले आणि आज सर्व तयारी लवकर केली कारण मी माहेरी जाणार आहेत. तेव्हा अंजू येते. अंजू म्हणते की कलाताई, तुम्हाला जायचे होते, तुम्ही जा, मी येथील सर्व काही व्यवस्थित आवरून ठेवेन. तेव्हा रजनी म्हणते की हो अगं जा तू, मी आहे आणि जाण्या अगोदर ब्रेकफास्ट करून जा, मी वाढते. तर कला म्हणते की नाही रजनी मॅडम, घरी जाऊन मी ब्रेकफास्ट करेन. आईच्या हातचे दडपे पोहे खाण्याचा प्लॅन आहे आणि माझी आई तर दडपे पोहे खूप छान बनवते आणि मी काजूला फोन करून तसे सांगितलेले सुद्धा आहे. तर रजनी म्हणते की अच्छा. तेव्हा कला म्हणते की मुख्य म्हणजे आईलाच माहिती नाही की मी येते म्हणून. रजनी म्हणते की म्हणजे सरप्राईज. तर अंजू म्हणते की हो, मी सुद्धा पुढे जाऊन सुट्टी घेऊन आईकडे जायचे असेल तर असेच काहीतरी सरप्राईज तिला देईल. तेव्हा रजनी आणि अंजू खूप हसतात. तर कला म्हणते की आता मी निघाले तर चालेल ना? तेव्हा रजनी मॅडम म्हणतात की हो बिंदास जा. तर कला म्हणते की जाताने आजोबांच्या कानावर घालते. तर रजनी म्हणते की अगं मी त्यांना सांगेन, तू निघ आता. तर कला म्हणते की thank you so much. Purse घेते आणि लगेच निघते. म्हणून कला आपल्या रूममध्ये पर्स घेण्यासाठी येते आणि हे सर्व रोहिणी आणि नैना चोरून ऐकत असतात. तर लगेच ती नैनाला हाताला धरून म्हणते की जा, आत्ताच जा आणि लगेच तमाशा सुरू कर आणि तुझा परफॉर्मन्स अगदी व्यवस्थित दे. तेव्हा नैना म्हणते की मम्मा इन लॉ जरा थांबा, काल तुम्ही मला काय म्हणाला होता, अगोदर सर्व नीट प्लॅन कर आणि त्या प्लॅनप्रमाणे तुला जे करायचे ते तू कर. तेव्हा हे सर्व मी माझ्या प्लॅनप्रमाणेच करते आणि आत्ता जर मी खाली गेले आणि सर्वांसमोर मी जर हे बोलले तर माझेच तोंड खराब होईल, सर्वजण मलाच मूर्ख ठरवतील. सर्वात अगोदर तुमचे ते आबा आणि सगळे जर मला बोलायला लागले तर त्यांच्यासमोर तुम्ही सुद्धा मलाच बोलता. तेव्हा रोहिणी मात्र तिच्याकडे बघत विचार करते की कसली बाई आहे ही, हुशार आहे की मूर्ख तेच कळत नाही. तेव्हा नैना म्हणते की आता तुम्ही बघतच राहा की माझे नाव या सर्वांमध्ये न येता मी कलाला कशी एक्सपोज करते. आणि नैना बाहेर येते तर कला ही आपल्या रूममध्ये येऊन कपाटातून बॅग घेते आणि अद्वैतने जे पैसे तिला दिलेले असतात तर ती बॅगमध्ये ठेवते आणि बॅग घेऊन बाहेर येते आणि इकडे आपल्या आईबाबांच्या घरी येते आणि आईने तिच्यासाठी पोहे बनवलेले असतात. तर ते पोहे खाऊन ती खूप खुश होते आणि आईला म्हणते की आई, पोहे खरंच खूप उत्तम झालेत आणि या जगात जर दडपे पोहे खायचे असेल तर ते तुझ्या हातचे. तेव्हा संगीता म्हणते की अगं बास, किती कौतुक करशील आईचे. कला मात्र खूप खुश संगीताला दिसते. तर संगीता म्हणते की कला अगं खूप दिवसातून तुम्हाला इतकी खुश दिसते, पण तू अशी अचानक कशी आली, काही कळवले सुद्धा नाही, तिकडे सर्व काही ठीक तर आहे ना? तर कला म्हणते की हो आई. आणि आपल्या बॅगमधून ती पैसे काढते आणि हे पैसे देण्यासाठी मी आले होते आणि ते पैसे ती संगीताच्या हातात द्यायला लागते.
तेव्हा संगीता मात्र शांत होते. तर कला विचारते की आई काय झाले? तर संगीता म्हणते की अगं खरंच खूप अपराधासारखे वाटते. लेक ही परक्याची धन असते, परंतु आम्ही तुझे लग्न झाले तरी सुद्धा तुझ्याकडूनच या पैशाची अपेक्षा करतो. तेव्हा कला म्हणते की आई तू असे कसे म्हणू शकते? एकीकडे तू तर म्हणत असते की माझी मुलगी, माझी कला माझा आधार आहे, तिचा आम्हाला अभिमान वाटतो, मग तुमचे हे म्हणणे मी ते सिद्ध करते तर तुम्हाला मनाला कसे वाटते, मग असे कसे चालेल? तर संगीता म्हणते की बाळा अगं तसे नाही, लहान असल्यापासून तूच कमवत आली आणि जितके काही तू पैसे कमवतेस तितके पैसे तू आम्हाला आणून देतेस. स्वतःची तू कधीही हौसमाौस केली नाही, पण आता तुझे लग्न झाले आणि परक्याच्या घरी तू आता गेली, मग तू स्वतःसाठी काहीतरी कर आणि तू कमवतेस आम्हालाच आणून देते. तुला आता तुझा संसार आहे, मग तू संसारावर लक्ष दे. तेव्हा कला म्हणते की आई तू असे का बोलतेस, हे पैसे माझे आहेत आणि हे पैसे मी तुम्हाला द्यावेत ही माझी इच्छा आहे. मुलीचे लग्न झाल्यानंतर सासर हेच तिचे कर्तव्य असते, पण माहेर सुद्धा ही तिची जबाबदारी असते आणि हे मी स्वतः कमवलेले माझ्या हक्काचे पैसे आहेत आणि माझ्या इच्छेनेच मी ती तुम्हाला देते, त्यामुळे याबद्दल तू आई काही मनाला लावून घेऊ नकोस, स्वतःच्या इच्छेने हे सर्व मी करत असते. तेव्हा संगीता खुश होऊन तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि माझे बाळ खरंच खूप गुणाचे आहे असे म्हणते. तेव्हा कला खुश होते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला घरी येते. तेव्हा नयनाने सरोजचे कान भरलेले असतात आणि सरोज लगेच सर्वांसमोर कलाला विचारते, चांदेकरांकडून पैशाच्या थप्प्या घेऊन माहेरी नेऊन देण्यासाठी गेली होतीस ना? तर कला म्हणते की ते पैसे स्वतः कमवलेले होते. तेव्हा सरोज सर्वांसमोर कलाला म्हणते की यापुढे एकही पैसा चांदेकरांचा खऱ्यांच्या घरी नाही जाणार. आणि सर्वांसमोर कला ही सरोजच्या हातामध्ये हात ठेवते आणि मी तुम्हाला वचन देते की यापुढे मी चांदेकरांचा एकही पैसा माझ्या माहेरी देणार नाही. पण यामुळे माझे लग्न जरी झाले असले तर माझ्या आईवडिलांबद्दलची माझी जी जबाबदारी आहे ती मात्र संपत नाही आणि त्यांना मदत करणं ही माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य नेहमी मी निभावत राहील. तेव्हा मात्र सर्वांसमोर कलाने सरोजला सुद्धा हे कडक शब्दात उत्तर दिलेले असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.